drug,पिस्टल, 2 महिन्याचे बाळ आणि 16 लाखाचा माल, नेमके रहस्य काय? वर्ध्यात मोठ्या प्रमाणावर ड्रग्जची तस्करी वाढत आहे. यावर आळा बसावा यासाठी वर्धा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी सापळा रचून तब्बल 16 लाखांचा 400 ग्राम ड्रग्जसह पिस्तल व 5 आरोपींना अटक केली आहे. यात मागील महिन्यामध्ये केलेल्या ड्रग्ज कारवाईत अटक झालेल्या 2 तरुणांसह एका अल्पवयीन मुलाद्वारे प्राप्त माहितीनुसार वर्धेत ड्रग्जचा मोठ्या प्रमाणावर राजन थुल व भाऊ विशाल थुल व्यवसाय करीत होते. यांचेवर लक्ष केंद्रित करून नेमका ड्रग्ज येतोय कुठून याकडे लक्ष दिले असता मुंबई येथून बुधवारी 6 ऑगस्ट रोजी 2 महिला ड्रग्ज घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. ज्यात सिने स्टाईलने सापळा रचून मुंबई येथून ड्रग्ज विशाल थुल वर्धा यांच्याकडे येताच विशालची पत्नी आरती थुल, आफरीन सलीम शेख व हुमेरा रमजान शेख या महिलांकडून 12 लाख रुपयांचे 300 ग्राम ड्रग्ज जप्त केले. यात संशय येऊ नये म्हणून 2 महिन्यांचा बाळाला या घोर अपराधामध्ये सामील केलं. तर विशालने आपल्या नौकर प्रदीप मिसाळ राहणार नागसेन नगर येथे 4 लाखाचे 100 ग्रॅम ड्रग्ज व पिस्तल ठेवली होती, जी पोलिसांना माहिती मिळताच मिसाळ यांचे घरावर धाड टाकून मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. सदरची कारवाई करताना पोलीस अधीक्षक अनुराग जैन आणि अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी व त्यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या केली आहे. मात्र काळ्या पडद्याखाली होणाऱ्या या काळ्या धंद्यांवर पूर्णतः अंकुश कधी लागणार? येणाऱ्या पिढींचे भविष्य सुरक्षित राहणार का? याकडे वर्धावासियांचे लक्ष लागले आहे. Jansangramnews Wardha.